येत नाही ना कोणाच्या? यावर सरळ हात असं सरळ, आणि ते तिकडचे दोन्ही चोपदार इकडे या, या इथं असं या समोर परत जावा तुम्ही, या आता या इकडं. हा, हे तुमच्यासाठी तर चोपदार आहे आजचा. वाजवा टाळ. जय हो. एक टाळी वाजवा, टाळी, एक टाळी.
जय हो, जय हो,
जय हो, जय हो.
हॅलो,
एक टाळी. हा, चोपदार आला, चोपदार आला, चोपदार आला, चोपदार आला, चोपदार आला,
चोपदार आला, चोपदार आला, चोपदार आला,
चोपदाराचे राहणे आकाशी स्वर्ग पाहणे हो, माझ्या चोपदाराचे राहणे आकाशी स्वर्ग पाहणे. चोपदार आला, चोपदार आला, चोपदार आला, चोपदार आला,
चोपदार आला,
पाय उचला, पाय.
चोपदार आला, चोपदार आला.
ओ माझ्या चोपदाराचे राहणे. हातवर हात खाली घेऊ नका, असं एक साथ, एक साथ. एवढं गोड असतं bhajan. काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार विसरायला लावतं ते bhajan. जात पात धर्म विसरायला लावतं ते bhajan. जगायला शिकवतं ते bhajan. शिकवतं bhajan. जो गातो त्याला गायक म्हणतात, जो नाचतो त्याला नट म्हणतात, पण जो गात गात नाचतो त्याला पंढरपूरचा वारकरी म्हणतात. हा शबास. झाला आजचाच दिवस सप्ताह आहे. असा मृदंग माझ्या तुकाराम बाबाचा उद्या तुम्हाला ऐकायला मिळायचा नाही. फार गोड हे असं गायन, हे असं वादन. झाला आजची जागराची सेवा, उद्या नाही. एक टाळी. हा जय हो. एक साथ वाजवा टाळी. मुका झालो, मुका झालो, मुका झालो, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली,
मुका झालो, मुका झालो, हो मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली.
होतो पंडित महाज्ञानी, दश ग्रंथ षड शास्त्र पुराणी.
होतो दश ग्रंथ षडशास्त्र पुराणी.
आ गर्भामध्ये झाली सर्व हानी,
झाले सर्व हानी,
गर्भामध्ये झाली सर्व
सर्वामध्ये झाली सर्वाणी.
तेनी वाचा पंगू झाली.
ते वाचा
मुका झालो, मुका झालो, मुका झालो, मुका झालो, वाचा गेली, मुका झालो, वाचा गेली.
वाचा गेली.
चोपदाराचे रहा आकाशी स्वर्ग पाहणे.
आकाशी स्वर्ग पाहणे.
आम्हा नाही उपाय आम्हासी बापन माय हो.
आम्हा नाही उपाय आम्हा बाप माय.
चाकरी कोणाची करावी एका जनार्दनी सेवा दृढ धरावी हो.
चाकरी कोणाची करावी एका जनार्दनी दृढ धरावी.
चोपदार आला,
चोपदार आला,
चोपदार आला,
चोपदार आला, चोपदार आला,
चोपदार आला,
चोपदार आला.
उडी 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 शबास. वा वा वा.